नमस्कार, मी विष्णुपुरे, Pratham Nyay news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आता कोपरखैरणे येथे, तर हे आपल्यासोबत काही चर्मकार समाजाचे बांधव आहेत. गेले वीस वर्ष झाले ते आपला पाठपुरावा करत आहेत आपल्या समाज कल्याणसाठी किंवा समाज सभागृह व्हावं यांच्या अ, समाजासाठी, कारण इथं सर्व समाजाचे भवन झालेले आहेत, परंतु हा एक मागासलेला वर्ग समजला जातो जो चर्मकार समाज आहे, त्या अत्यंत गरीब स्वभावाने गरीब आणि परिस्थितीने गरीब असा समाज मानला जातो. अशा यांचा वीस वर्षापासून पाठपुरावा चालू आहे. आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी साहेब यांचा वाढदिवस होता. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांनी कुठल्या संदर्भात लेटर दिला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नक्की कुठल्या काय काय मागण्या त्या लेटरमध्ये दिल्या आहेत ते आपण यांच्याकडून जाणून घेऊया. सर, कुठला लेटर दिला आज सन्माननीय आनंद अं, एकनाथ शिंदे साहेबांना?
साहेब, मी आज अचानक अ, याला ठाण्याला गेलो. मला माहीत नव्हतं साहेबाचा वाढदिवस आहे म्हणून. आज मी तिथं गेल्याच्यानंतर बघितलं तर मग लगेच मी पेपर बिपर काढले, माझ्या कामासाठी गेलो आणि नंतर मग मला समजलं की साहेबाचा वाढदिवस आहे. मग मी काय केलं, लेटर ते बनवलेलं होतं माझ्याकडं आणि टायपिंग करून घेतलं आणि साहेबाला लेटर दिलं. निवेदन द्यावं म्हणलं, संत गुरु रविदास महाराज भवन आमच्या कोपरखैरण्यामध्ये नव्या मुंबईमध्ये नाही आणि आमच्या चर्मकार समाजाचे बरेच दिवसापासून आमचं लायसन्स चालू आहे. आज वीस वर्षापासून सर्वे झालेला आहे, सर्वे घेतात देतात, पण अजून काही कंप्लीट झालेले नाही. म्हणून माझी एकच हात जोडून विनंती आहे साहेबांना की आज एकनाथ अं, शिंदे साहेब, आज मी कोटी कोटी आज वा वाढदिवसाची कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा तुमच्या परिवाराला आनंदानं सुखात देतो. आणि आमच्या चर्मकार समाजाचं जे आज संत रविदास महाराज भवन नाही, हे भवन झालं पाहिजे तुमच्या हातानं, एवढी माझी एक विनंती कळकळीची. आणि आमच्या संत चर्मकार समाजाचे लायसन जे अपात्र केलेले तर ते पात्र झाले पाहिजे सगळेला. आणि जितके बी आमचे चर्मकार समाजाचे दु- दुकान घेऊन बसलेली तर त्यांचं लायसन कोणाच्या संस्थेच्या हातात देऊ नका, अं, आयुक्त साहेबाच्या हातानंच आणि तुमच्या माध्यमातून कुठून बी लायसन करून, तेवढी विनंती माझी साहेब या चर्मकार समाजाकडे. आमचं लई दिवसापासून आम्हाला लोन भेटत नाही साहेब, काहीच नाही, आमच्याकडे कागदपत्र नसतात साहेब. त्याच्यासाठी मला माहीत नव्हतं, आज मी तिथं अचानक गेलो म्हणून, पण मी ईश्वराला एक प्रार्थना केली होती आज मी किती वर्षापासून अं, आमचे कामं होत नाही म्हणून, पण अचानक एक भेट झाली साहेब. कोटी कोटी तुम्हाला आज हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या. अं, तुम्ही कसे बरेच कामं सगळ्याचे कामं केलेले आहेत साहेब तुम्ही, पण आमचं काम आम्हाला म- मला एक खात्री आहे, शंभर टक्के खात्री आहे की आमचं काम तुम्ही शंभर टक्के करणार साहेब, शंभर टक्के. आम्ही किती वर्षापासून अं, संघटनेचे लेटर दिले पण अजून कशी अं, कामं झालेले नाही साहेब आमचे. पण या नव्या मुंबईमध्ये इतकं संत रविदास महाराजाचं आमचे बिचारे जे का लग्न झाले पाहिजेत, काही कार्यक्रम झाले पाहिजेत, आम्हाला अजिबात हे नाही साहेब. आता मी जो फोटो काढलेला आहे तिथला, ते संत रविदास महाराजाचा आम्हाला कुठं बसू शकत नाही, त्याच्यामुळे हात जोडून विनंती आहे साहेब, बघा एवढं आमचं काम करा आणि शंभर टक्के तुमच्या हातानंच तुम्ही तुमच्याच हाताने ते नारळ फोडणार साहेब. तुम्ही तुम्ही तेवढं काम करा आमचं. आणि चर्मकार समाजाचे जे लायसन येतं हे लायसन सगळ्याचे लायसन भेटले पाहिजेत आम्हाला. कोणी याच्यात आमच्यात नी- वंचित राहिलं नाही पाहिजेत. त्याच्यामुळे एवढंच साहेब हात जोडून विनंती करतो. म्हणून म्हणतो, सूरज सूरज को हथेली को ढक नहीं सकते, समुद्र के लहरों को रोक नहीं सकते, ये आसमान तेरी ऊंचाई हमें पता, पर मेरे भीम जी आंबेडकर की ऊंचाई को कोई माप नहीं सकते, माप नहीं सकते, माप नहीं सकते. खाना खाने से भूख मिटती, पानी पीने से प्यास बुझती है. और बाला साहेब ठाकरे साहब के विचारों से और एकनाथ शिंदे साहेब विचारों से जिंदगी बदलती है, जिंदगी बदलती है, जिंदगी. जय रोहिदास, जय भीम. माझं चुकलं असेल काही क्षमा करा, बालक समजून.
तर बघू शकता की यांच्या खरोखरच मागण्या, जे गरजू मागण्या आहेत तेच मागण्या आहेत. अजूनही काही परवाने लोकांना भेटले, काही त्याच्यात रद्द झालेले आहेत, काही परवाना लोकांना भेटलेले आहेत. यांचं एक भवन झालं तर यांना खूप त्याचा फायदा होईल, कारण यांच्या मुलाबाळाचे लग्न, आता तुम्ही हॉल घ्यायला गेला तर एक दीड लाख रुपये त्याचं अं, भाडं आहे, ते हे लोक नाही देऊ शकत. यांची एकच मागणी आहे, इथं भवन व्हावं आणि जे आमचे परवाने ज्या लोकांना त्याच्यात अपात्र केलेलं आहे ते पात्र करावं, कारण त्यांचं रोजीरोटी याच्यावरतीच आहे. कुठं त्यांना लोन मिळत नाही, कारण यांच्याकडे कुठलं प्रॉपर लायसन नाही. आता आज दुकान आहे, उद्या कोण तोडून जातं याचा यांचा ठाव ठिकाणा नसतो. पण यांची एकच मागणी आहे, यांचे लायसन जे अपात्र आहेत ते पात्र करावेत आणि यांचं एक रोहिदास महाराजांच्या नावाने एक भवन व्हावं. बाकी याच्या एवढ्याच मागण्या आहेत. आणि त्यांना पूर्ण विश्वास आहे एकनाथ शिंदे साहेबावर की एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्यांच्या हातानंच आम्हाला भेटू शकतं, हे एवढा विश्वास या चर्मकार समाजाचा एकनाथ शिंदे साहेबावर आहे. तर यांची एकच मागणी, आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्या आणि ते एकनाथ शिंदे साहेबच करतील. मी विष्णू भुरे, Pratham Nyay news channel, cameraman Prachi भुरेसोबत, कोपरखैरणे, navi mumbai.